संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सप्टेंबर महिन्यापर्यंत मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे गोदावरी नदीला मोठ्या प्रमाणात पाण्याचा येव वाढला आहे. त्यामुळे नांदेड येथील शंकरराव चव्हाण जलाशयातील चौदा दरवाजे हे खोलण्यात आल्यामुळे नदी ही दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे संपूर्ण नदीकाठच्या गावातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेला आहे. नांदेडसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक दिवसापासून पाऊस मोठ्या प्रमाणात होत आहे. शेतकऱ्यांचे भले मोठे नुकसान झाले असून त्या शेतकऱ्यांना आत्तापर्यंत कुठलीही मदत मिळालेली नाही. त्यावर पाण्याचा जोर वाढतच आहे. संपूर्ण शेती खरडून गेलेली आहे. त्या खरडून गेलेल्या मालाला व खरडून गेलेल्या सर्व जमिनीचा मावेजासुद्धा मिळालेला नाही. पीक विमा, शेतकरी विमा, संपूर्ण जमिनीची कस वाहून गेली आहे. त्यामुळे.